नमस्कार, राम राम, जय खानदेश, जय किसान. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुमचं पुन्हा एकदा दोस्ती यूट्यूब चॅनल सातशे सत्याहत्तरमध्ये मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमच्या मनापासून हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुम्हाला दाखवणार आहे आज धुळ्यातील सुप्रसिद्ध असा मोठा बैल बाजार. तर तुम्हाला मी या धुळ्यातील बैल बाजाराचे म्हणजे बाडवी बैलजोड्यांची व खिलार जातीच्या बैलजोड्यांची संपूर्ण माहिती देणार. तसा आपला लाईव्ह व्हिडिओ चालू आहे दोस्ती यूट्यूब चॅनल सातशे सत्याहत्तर. मित्रांनो, बाजार वगैरे चांगला भरलेला आहे, कारण कसं आहे अक्कलकुवा या मेल्याच्या वगैरे जत्रा वगैरे चालू होतं, त्यामुळे थोडं एकदम बाजार वगैरे तुम्ही पाहू शकता थोडासा नॉर्मलीच मंद आहे. नाही तर इथं कसं आहे की लोकांना म्हणजे पाय वगैरे ठेवायला जागा नसते. तर आपण चला मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या चॅनलवरती जर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका शेतकरी मित्रांनो. तर चला मग आपण जे शेतकरींना व्यापारींना विचारू या बैलजोड्यांची काय किंमत आणि कितीपर्यंत द्यायची. काय किंमत आहे भाई या बैलजोडीची? किंमत काय बैलजोडीची दादा? काय किंमत आहे ही बैलजोडीची?
सर्व ऐंशी हजारचे भावचे द्यायचे.
सर्व ऐंशी हजारच्या भावची द्यायची असं आहे का? हा पूर्ण लॉट म्हणजे ऐंशी ऐंशीच्या प्रमाणे द्यायचे. बोला बोला, काय काय सांगितलं?
ऐंशी हा चाळीस भाव बठा
चाळीस हजारच्या भावाने सर्व बैल द्यायचे.
द्यायचे. सात बैले.
सात बैल आहे, बघू शकता शेतकरी मित्रांनो, पूर्ण लॉट आहे त्यांच्या जोड्यांच्या. साठ बैल आहे, चाळीस हजारच्या भावाने सर्व बैल द्यायचे. तर दादा नाव सांगू शकता का?
सुरेश अमृत वाघ वाघ राहणार वारकोंडानं.
सुरेश अमृत वाघ. मोबाईल नंबर काय? वा मोबाईल नंबर
एक्क्याण्णव नव्वद एक्क्याण्णव ब्याण्णव
एक्क्याण्णव नव्वद एक्क्याण्णव ब्याण्णव तीस.
बरोबर झालं नंबर.
तसंच शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, जर ज्या शेतकऱ्यांना वगैरे बैलजोड्या वगैरे जर खरेदी करायची असेल तर चाळीस हजारच्या भावाने संपूर्ण बैलजोड्यांच्या लॉट वगैरे द्यायचे आहे त्यांना. तर त्या त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करू शकता. बघू शकता तुम्ही, एकच नंबर क्वालिटीच्या बैलजोड्या आहेत. दादा तुम्ही मोबाईल नंबर नवीन सांगा, चुकले तुम्ही काहीतरी. शेतकरी बांधवांनो, तुम्ही पाहू शकता की बैलजोड्या पण एकदम चांगल्या क्वालिटीच्या आहे, संपूर्ण माडवी बैलजोड्या आहे. त्यांना चाळीस हजार रुपयाच्या भावाने सर्व बैलजोड्या द्यायचे. जो एक ठोक पूर्ण लॉट घेईल तो शेतकरी त्यांना कॉन्टॅक्ट वगैरे करू शकतो. पाहू शकता तुम्ही. बघा शेतकरी मित्रांनो, बाजार पण एकदम चांगला कंडिशनमध्ये भरलेला आहे. तुम्हाला ही बैलजोडीची किंमत वगैरे विचारू आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून. काय किंमत आहे हो दादा बैलजोडीची?
ह्या जोडीने पन्नास हजार रुपये सांगा.
पन्नास हजार रुपये किंमत आहे का? मागताय का बाजारमध्ये कोणी?
हा मग काय
कितीपर्यंत मागताय? चाळीस हजारपर्यंत का? तुमची अपेक्षा कितीपर्यंत द्यायची? पंचेचाळीसला द्यायची का? दाताला कसे?
चांगले
दाताला कोरे असं आहे का? कामाला वक्करला गाडाला संपूर्ण कामाची गॅरंटी आहे. तर नाव सांगा बरं.
गणेश दादा
Ganesh Buddha Dhangar. Mobile number?
Mobile number नाही सांगता.
Mobile number नाही का तुमच्याकडे? तसंच शेतकरी मित्रांनो, शेतकरी वगैरे एकदम साधा वादा शेतकरी बिचारा माणूस, त्यांच्याकडे म्हणजे मोबाईल नंबर वगैरे नाही आहे. तर ज्यांना कोणाला जर जोडी वगैरे खरेदी करायची असेल तर धुळ्यातील सुप्रसिद्ध असा मोठा बैल बाजार या ठिकाणी येऊन तुम्ही त्यांना भेटू शकता. तसं मी तुम्हाला बाकीच्या जोड्यांची पण माहिती देणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. काय किंमत दादा बैलजोडीची?
पंचावन्न हजार का सांगायची किंमत आहे. मागताय का बाजारमध्ये कोणी? कितीपर्यंत मागताय?
पंचेचाळीस चौवेचाळीस
पंचेचाळीस चौवेचाळीस हजारपर्यंत मागताय. तर तुमची अपेक्षा कितीपर्यंत द्यायची?
एकोणपन्नास.
एकोणपन्नास हजार पंचेचाळीस हजारपर्यंत तुमची द्यायची अपेक्षा आहे. दाताला कशी बैलजोडी?
चालायला एकदम पॉवरफुल.
चालायला एकदम पॉवरफुल आहे. दात किती दाताला?
आठ आठ.
आधा आहे का? बघू शकता शेतकरी मित्रांनो. कुठल्या जातीची? नेमाडी आहे का?
लेबाडी.
नेमाडी आहे. बघू शकता शेतकरी मित्रांनो, नेमाडी जातीची बैलजोडी आहे. ज्या शेतकऱ्यांना वगैरे म्हणजे जोड वगैरे जर खरेदी करायची तर दादांना कॉन्टॅक्ट करू शकता. दादा मोबाईल नंबर द्या बरं. एकच नंबर क्वालिटीची बैलजोडी शेतकरी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. एकदम बेस्ट क्वालिटीची बैलजोडी आहे. नेमाडी नेमाडी जातीची बैलजोडी आहे.
नंबर.
तर तसं शेतकरी मित्रांनो, दोंडाईच्याचे शेतकरी दादां ते, तर दादां त्यांच्याकडे मोबाईल नंबर नाही आहे, तर मोबाईल नंबर आपण काही घेऊ शकलो नाही. तसंच म्हणजे मी तुम्हाला दुसऱ्या जोड्यांची पण माहिती देणार आहे. ही नेमाडी जातीची बैलजोडी होती, पंचेचाळीस हजार रुपयाला त्यांना फायनल द्यायची आहे. बघू शकता तुम्ही. दादा नमस्कार. हो नमस्कार. काय किंमत लावली दादा सिंगल बैलची?
याचे अठ्ठावीस हजार.
अठ्ठावीस हजार का? दाताला कसं आहे?
हा सहा दहा.
सहा दात आहे का? बघू शकता शेतकरी. याची कामाची गॅरंटी संपूर्ण भेटेल का?
हा संपूर्ण.
व्यापारी का शेतकरी तुम्ही?
व्यापारी.
व्यापारी का? नाव काय तुमचं?
भाऊसाहेब धनगर दोंडाईचा.
भाऊसाहेब धनगर दोंडाईचा. मोबाईल नंबर द्या बरं तुमचा.
शहाण्णव सत्तावन्न त्र्याऐंशी पस्तीस सोळा.
शहाण्णव सत्तावन्न त्र्याऐंशी पस्तीस सोळा. तर दादा ही खिलार जातीची काय रेट लावलाय तुम्ही?
एक्क्याऐंशी हजार.
एक्क्याऐंशी हजार का? दाताला करदात आहे का?
हा कर्जा द्या, पूर्ण झाला आहे.
हा पूर्ण झालेला आहे, तो करदात आहे असं आहे का?
नाही, हा पूर्ण झाला, हा कर्जा दे.
तर काय किंमत लावली हिची?
एक्क्याऐंशी.
एक्क्याऐंशी हजार. व्यवहारमध्ये काही कमी जास्त होईल का नाही?
होऊन जाणार.
होऊन जाईल. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, व्यवहारमध्ये शंभर टक्का कमी होणार आहे. एकच नंबर क्वालिटीची बैलजोडी आहे. तर दादांना तुम्ही, मी दादांचा नंबर वगैरे दिलेला आहे डिस्क्रिप्शनला, तसं तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट वगैरे करू शकता. दादा ही कुठल्या जातीची आणि माळवी आहे का?
ही मा मावी जाते.
दाताला ही पण कशी आहे?
पूर्ण झाले.
पूर्ण झाले असं आहे का? कितीला द्यायची?
एकाहत्तर हजार.
एकाहत्तर हजार रुपयाला. काही व्यवहारमध्ये कमी जास्त पाच दहा हजार होऊन जाईल का?
होऊन जाते.
बघू शकता शेतकरी मित्रांनो, व्यवहारमध्ये शंभर टक्का कमी होतं. जाड रेट वगैरे कसं आहे सांगायचा रेट असतो, कारण की जोड पण तुम्ही एक वेळेस पूर्ण पाहू शकता आपल्या चॅनलच्या माध्यमातून. एवढा जाडा रेट म्हणजे पंच्याऐंशी हजार, सत्तर हजार, नव्वद हजार, पन्नास हजार, एक लाख सांगायचा रेट असतो. ज्यावेळेस शेतकरी म्हणजे समक्ष म्हणजे व्यापारीला किंवा शेतकरीला समक्ष भेटतो त्यावेळेस म्हणजे व्यवहारमध्ये शंभर टक्का कमी होतं. तुम्ही जोड वगैरे पाहू शकता. एकच नंबर क्वालिटीच्या बैलजोड्या दादा आणि त्यांच्या दोंडाचे जे व्यापारी आहे, ज्यांना कोणाला बैलजोड्या वगैरे खरेदी करायची असेल तर दादांना एक वेळेस नक्की कॉन्टॅक्ट करा. तसं मग चला आपण बऱ्याचशा मागे जोड्यांची माहिती घेऊ घेऊ आपण मागे. तुमची आहे का दादा? तुमची आहे का बैलजोड्या? काय किंमत लावली काका?
एकाहत्तर.
एकाहत्तर हजार का? ही वाली का?
हा, ती वाली दोघांची एकाहत्तर.
असं म्हणजे एकाहत्तर हजारच्या भावाने म्हणजे सर्व बैलजोडे द्यायचे आहे तुम्हाला. ही एकाहत्तरची, ती एकाहत्तरची, असं आहे का? शेतकरी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. दाताला कसे सर्व?
आता पूर्ण झालेले.
दाताला पूर्ण झालेले आहे, असं आहे का? बघू शकता शेतकरी मित्रांनो. नाव काय काका तुमचं?
संजय निंबा चौधरी.
काय?
संजय निंबा चौधरी.
संजय निंबा चौधरी, राहणार दोंडाच्याचे.
दोंडाईचा.
व्यापारी का शेतकरी आहे?
व्यापारी.
व्यापारी का? हमेशा तुमच्याकडे बैलजोडी असता का?
हमेशा राहता.
हमेशा राहता. मोबाईल नंबर द्या ना काका.
सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव.
सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव.
सत्याहत्तर.
सत्याहत्तर.
बहात्तर पन्नास.
बहात्तर पन्नास. तसंच शेतकरी मित्रांनो, इथं जास्त करून म्हणजे दोंडाईच्याचे शेतकरी जास्त आलेले असतात. किंमत, जोडीची किंमत एकाहत्तर हजार रुपये सांगायची आहे. व्यवहारमध्ये शंभर टक्का कमी होईल. मार्क्या बसण्याची सर्व गॅरंटी भेटते का तुमच्याकडे?
हो.
संपूर्ण गॅरंटी.
हाकलून पैसे.
बघू शकता शेतकरी मित्रांनो, ज्यांना कोणाला जर बैलजोडी वगैरे जर खरेदी करायची असेल तर दादांना म्हणजे एक वेळेस तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. जोड पण एकदम गॅरंटेड आहे आणि एकच नंबर क्वालिटीची बैलजोडी शेतकरी मित्रांनो. तसंच मी तुम्हाला अजून बाकीच्या जोड्यांची संपूर्ण कामाची गॅरंटी देणार शेतकरी भावांनो, तुम्ही बघू शकता. काय किंमत आहे काका बैलजोडीची? हा, एकाहत्तर हजार. कुठला जातीची आहे? जात जात
जात गाव गावरान.
गावरान आहे का? गावरान खिलारमध्ये म्हणजे. कामाची गॅरंटी कशी आहे दादा?
एकदम कदा बी टाक द्या.
संपूर्ण गॅरंटी आहे, असं आहे का? दाताला दाताला कोरे करताय म्हणजे.
दाताला कोरे.
बघू शकता शेतकरी मित्रांनो. द्या घ्यायला कसं राहील मग? द्या घ्यायला कमी जास्त करून टाकू म्हणजे.
कमी जास्ती दादा.
किती किंमत सांगितली? एकाहत्तर हजार ना?
हॅलो.
बघू शकता शेतकरी मित्रांनो, एकच नंबर क्वालिटीची बैलजोडी आहे. ज्यांना कोणाला म्हणजे बैलजोडी लागेल तर त्यांचं नाव नाव काय तुमचं?
हिम्मत सिंग भारत सिंग गिराशी. हिम्मत सिंग.
हिम्मत सिंग, असं आहे का?
भारत सिंग गिराशी.
तर मोबाईल नंबर द्या काका.
एक्क्याण्णव अठ्ठावन्न.
एक्क्याण्णव अठ्ठावन्न.
पैसष्ट.
पैसष्ट.
बत्तीस सत्याहत्तर.
बत्तीस सत्याहत्तर. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, ज्यांना कोणाला म्हणजे बैलजोडी जर खरेदी करायची असेल तर दादांनी त्यांचा मोबाईल नंबर दिलेला आहे. गावरान खिलार जातीची बैलजोडी आहे, एकाहत्तर हजार रुपयाला द्यायची. त्यांच्यामध्ये व्यवहारमध्ये शंभर टक्के कमी होणार आहे. तर त्यांना तुम्ही एक वेळेस नक्की कॉन्टॅक्ट वगैरे करू शकता. तसा आपला लाईव्ह व्हिडिओ चालू आहे दोस्त यूट्यूब चॅनल सातशे सत्याहत्तर. बघू शकता तुम्ही. तुम्हाला म्हणजे बाजारातील संपूर्ण बळ्या बैलजोड्यांची माहिती देणार आहे. तसा बाजार वगैरे एकदम चांगला भरून गेलेला आहे, बघू शकता तुम्ही. एकच नंबर बाजार भरलेला असतो धुळ्यातील असा एकदम माळवी जातीचा बैल बाजार आहे. माळवी बैलजोड्यांची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. नमस्कार दादा. नमस्कार दादा. काय किंमत लावली दादा बैलजोडीची? हो, एकावन्न हजार का? कामाला संपूर्ण गॅरंटी का तुमच्याकडे? मा मार्क्या बस आहे, उठ बस आहे, सर्व मालक तुम्ही, असं का? बघू शकता शेतकरी मित्रांनो, एकच नंबर क्वालिटीची बैलजोडी आहे, एकदम चांगली आहे आणि बेस्ट क्वालिटीची बैलजोडी आहे. एकावन्न हजार रुपये सांगायची किंमत आहे. एकावन्न हजार रुपये सांगायची किंमत आहे. व्यवहारमध्ये कमी जास्त गुंजेलला कमी जास्त, असं आहे का? म्हणजे दोन दिवस आकलून पैसे.
बावन्न.
दादा, शेतकरी का व्यापारी तुम्ही? व्यापारी का? बाराही महिने तुमच्याकडे बैल असता का विक्रीसाठी? बघू शकता शेतकरी मित्रांनो. नाव सांगा बरं तुमचं.
महेंद्र
महेंद्र धनगर. राहणार कुठले?
राणे दोंडाच्या.
दोंडाच्याचे व्यापारी आहे का? मोबाईल नंबर द्या बरं.
एक्क्याण्णव अडुसष्ट नव्याण्णव सतरा त्रेचाळीस त्रेचाळीस.
एक्क्याण्णव अडुसष्ट न नव्याण्णव सत्तावन्न त्रेचाळीस. तसंच शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, दादा त्यांच्या बैलजोड्या आलेल्या आहेत, तर त्यांच्या संपूर्ण बैलजोड्यांची माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. तर दादा, याची काय किंमत सांगितली मग?
तिचे पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार हिची पण का? दाताला कशी करदात आहे का साधा ते?
आणि करदात.
दाताला करदात करते आणि कामाची गॅरंटी संपूर्ण भेटेल ना? तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, त्यांच्या असा ऑफर आहे की दोन दिवस आकलून पैसे, ते दादांचे ते स्वतःहून आपल्याला बोललेले आहे. तर बघू शकता पंचावन्न हजार रुपये सांगायची किंमत आहे. तर काका, हिची काय किंमत लावली तुम्ही?
तिचे एकावन्न हजार.
एकावन्न हजार हिची का? तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, जर कमी रेटमध्ये पण जर बैलजोडी वगैरे जर खरेदी करायची असेल तर धुळ्यातील सुप्रसिद्ध असा मोठा बैल बाजार आहे. तुम्ही इथे येऊन सण तुम्ही बैलजोडी वगैरे घेऊ शकता. पंचावन्न हजार रुपये सांगायची किंमत आहे, व्यवहारमध्ये शंभर टक्का कमी होणार आहे. मार्क्या बसाचे उडब्याचे सर्व मालक तुम्ही, म्हणजे बैल बदलून भेटेल म्हणजे.
गॅरंटी, सर्व गॅरंटी.
बघू शकता शेत आकलून पैसे म्हणजे.
हो, आखलून पैसे.
तर पाहू शकता शेतकरी मित्रांनो, एवढी संपूर्ण गॅरंटी द्यायला आहे काकांच्या. तर तुम्हाला जर बैलजोड्या खरेदी करायची असेल तर धुळ्याच्या बैल बाजारमध्ये येऊन तुम्ही बैलजोड्या वगैरे खरेदी करू शकता. नमस्कार भाऊ, तुमची शेतकरी का व्यापारी आहे?
व्यापारी.
व्यापारी आहे का? सोबतच आहे का तुम्ही?
नाही, वेगवेगळे.
वेगवेगळे का? काय किंमत आहे आपली बैलजोडीची?
एकसष्ट हजार.
हा, एकसष्ट हजार सांगायची किंमत आहे का?
एकसष्ट.
बघू शकता शेतकरी मित्रांनो, एकसष्ट हजार रुपये सांगायची किंमत आहे बैलजोडीची. द्या घ्यायला कमी जास्त होईल का नाही मग? होईल का? नाव काय तुमचं?
सोपान समुलार शिरसाट, गाव शेंदवाडी.
सोपान
सोपान समुलार शिरसाट, गाव शेंदवाडी.
शेंदवाडे का? Mobile number?
शहाऐंशी अठ्ठ्याण्णव चौसष्ट एकोणपन्नास बेचाळीस.
तसंच शेतकरी मित्रांनो, ज्यांना कोणाला जर जोल बैलजोडी वगैरे जर खरेदी करायची असेल तर सोपान भाऊ यांना तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करू शकता. बैलजोड वगैरे तुम्ही पाहू शकता, एकदम चांगला क्वालिटीची बैलजोडी आहे, एकच नंबर क्वालिटीची आहे, कमी भावामध्ये आणि आपल्या गाव आपल्या गावामध्ये. तर शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, आपला व्हिडिओ ज्यांना कोणाला जर आवडला असेल तर त्यांनी लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरा नाही. चला मग आपण व्हिडिओ ऑफ करूया शेतकरी.